करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
कळंबा तालुका करवीर येथील आराध्य दैवत महालक्ष्मी देवीला लोकवर्गणीतून 25 किलो चांदीची पालखी अर्पण करण्यात आली. या पालखीची मोठ्या दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. सुमारे 20 लाख रुपये लोकवर्गणीतून ही सुंदर पालखी साकारली आहे. या पालखीची मिरवणूक कळंबा गारगोटी राजमार्ग, साई मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय येथून महालक्ष्मी गल्लीतून वाजत गाजत भक्तिमय वातावरणात पालखी नेण्यात आली. ढोल ताशे व इतर वाद्यांच्या गजरात मिरवणुकीत आबालवृद्ध उत्साहाने सामील झाले होते. या पालखीसाठी 2023च्या नवरात्र उत्सव समितीने पुढाकार घेतला. 25 किलो चांदीची आवश्यकता होती. त्यानुसार समितीने चांदी अथवा रोख रक्कम स्वरूपात मदतीचे आवाहन केले होते. कळंबा ग्रामस्थांसह आसपासच्या गावातील नागरिकांनीही मदत केली. अतिशय सुंदर पालखी कारागीर राजेश जाधव यांनी बनवली आहे. Newsmarathi24, kolhapur.